सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
गोरगरीब माणूस केंद्रबिंदू मानून UPA सरकारच्या कार्यकाळामध्ये अन्न सुरक्षा कायदा, आरोग्याच्या विविध योजना, माहितीचा अधिकार, शिक्षणाचा मूलभूत अधिकार असे अनेक कल्याणकारी धोरण राबवणारे जागतिक कीर्तीचे अर्थतज्ज्ञ माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांनी खुली अर्थव्यवस्था स्वीकारून भारताच्या अर्थव्यवस्थेचा मजबूत पाया घातला, असे गौरवोद्गार महाराष्ट्राचे वरिष्ठ नेते तथा काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांनी काढलेत. मालपाणी लॉन्समध्ये माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांना अभिवादन करण्यासाठी शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, रिपाईचे नेते बाळासाहेब गायकवाड, राजहंसचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, प्राध्यापक हिरालाल पगडाल यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
की ज्यांनी 1985 सालीच खऱ्या अर्थाने खुल्या अर्थव्यवस्थेचे त्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली होती आणि मनमोहन सिंग यांनी त्याला खऱ्या अर्थाने गती दिली. त्या गतीमुळे आज जे आपण नेहमी आपण ऐकतो की भारताचे आता 4 ट्रिलियन त्या ठिकाणी अर्थव्यवस्था GDP इतकं झालं की 4 ट्रिलियन इतकं म्हणतात आणि इंग्लंडपेक्षाही आपला GDP मोठा आहे. तर हे जे काही सर्व परिवर्तन झालेलं आहे, जी गती मिळाली आहे ती डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यामुळे मिळालेली आहे. अतिशय नम्र, अतिशय साधे, तो अतिशय बुद्धिमान असं व्यक्तिमत्व त्यांचं होतं. खूप कमी ते बोलायचे आणि म्हणून त्यांच्यावर आता काही आपल्या देशात एक आता पद्धत आहे की एखाद्या व्यक्तिमत्वाला खोट्या पद्धतीने काहीतरी टीका करून हे करून त्याचं प्रतिमा हनन करण्याचा प्रयत्न हा केला जातो. तर मनमोहन सिंग यांच्याबद्दल सुद्धा खूप काही बोललं जायचं. अर्थात ते सगळं असत्य होतं. त्यांच्या काळामध्ये 2G स्पेक्ट्रमच्या बद्दल बोललं गेलं. त्याच्यानंतर कोळसा कोलगेट म्हणतात त्याला, कोळशाच्या बद्दल बोललं गेलं. इतकी टीका त्या ठिकाणी झाली, परंतु आता 10 वर्ष होऊन गेले मित्रांनो, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, परंतु कुठलाही आरोप हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने सांगितलं काही घडलेलंच नाही असे निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत.
अर्थव्यवस्था चांगली तर ते जसं आपण पाहतो कुटुंबामध्ये अर्थव्यवस्था असली कुटुंब भक्कम समजतो आपण, त्या पद्धतीत देशाचं आहे. त्या पद्धतीत त्या अर्थव्यवस्थेला एक चांगली गती देण्याचं काम हे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडून होईल ही खात्री बाळगून त्यांनी ते निर्णय घेतला. खरं म्हणजे इथं सांगितलं, परंतु त्यानंतरचं काम त्यांचं जर पाहिलं वैशिष्ट्यपूर्ण होतं का फाईलवर काम फार सुंदर असायचं, बारकाईनं वाचन असायचं, टिपणी काढणारी असायची, शेरे अत्यंत व्यवस्थित रीतीने असायची, खूप काम करत असायचे, तासन तास काम करत असायचे. बोल घेवडे नव्हते हे खरे, परंतु त्यांची निर्णय बोलत असायचे हे काही नाकारता येणार नाही. आणि म्हणूनच त्यांच्या कालखंडामध्ये जे काही निर्णय झाले, जी रोजगार हमी योजना फक्त महाराष्ट्रामध्ये होती ती संपूर्ण देशाला लागू करण्याचा निर्णय हा लहान निर्णय नव्हता. परंतु प्रत्येकाच्या हाताला हक्कानं काम मिळालं नाही, तुम्हाला हक्कच दिला, रोजगार हमी हमी त्याच्यामध्ये MREGS त्याला म्हणतो, नरेगा म्हणतो आपण, मनरेगा, तर ती त्याच्यात दिली. आणि देशभर कोणालाही काम पाहिजे असेल तर काम तयार आहे, तुम्हाला पैसे मिळतील, तुम्ही काही उपाशी राहणार. हा निर्णय त्यांचा एक महत्वाचा निर्णय झाला. फूड सिक्युरिटी हा निर्णय तो करण्यात आला आणि ते स्वस्तामध्ये 3 रुपये, 2 रुपये, 1 रुपया किलोनं ते धान्य त्याचं पुरेसं महिन्याला कुटुंब चालत अशा प्रकारचं द्यायचं, हे त्याच्यात त्याला जोडून दिलं. त्याची टीका झाली, तर त्यांनी सांगितलं एकदा पोट भरलं तो रोजगार हमीच्या कामावर गेलं, 4 पैसे त्याला मिळाल्यानंतर तो आणखी काही नवं करू शकतो. ही कल्पना त्यांची आहे. माहितीचा अधिकार हा सगळ्यांना मुक्त करण्यात आला, कोणती गोष्टीची माहिती तुम्हाला मिळाली पाहिजे, तो अधिकार देशाच्या पातळीवर देण्याचा निर्णय सुद्धा हा त्यांच्या कालखंडामधला आहे. आपला पुन्हा नाशिक हायवे झाला. पुन्हा नाशिक हायवे करत असताना आपलं भूसंपादन जे होतं त्याच्यामध्ये बरे पैसे मिळाले असं सगळे म्हणायला लागले, खुश झाले. याच्यामध्ये सुद्धा आदरणीय सोनियाजी ह्या युपीएच्या, म्हणजे त्या युपीए म्हणजे ते जे सरकार होतं त्याला युपीए सरकार आपण म्हणतो, त्या युपीए सरकारचे अध्यक्ष आणि डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान, त्यांनी तो निर्णय घेतला आणि शेतकऱ्याला सुद्धा चांगले दाम मिळाले पाहिजे, त्याच्या मोबदला चांगला मिळाला पाहिजे म्हणून तो निर्णय घेतला. त्यांच्या काय शेतकऱ्यांची काय अपेक्षा आहे, कुठं चुकतंय तुमचं, तुम्हाला उत्पादकता का कमी येते, उत्पादकता कमी आल्यावर उत्पादक खर्च वाढून जातो, त्याला काय आपण केलं पाहिजे, जोडधंदा काय केला पाहिजे, असे अनेक प्रश्न ते विचारत होते. आणि त्याच्यामध्ये समोरासमोर बसून जवळ बसून चाललेलं होतं, अंतर सुद्धा नव्हतं. त्यामुळं त्यामध्ये भाग घेण्याची संधी मला मिळत असायची. याच्यामध्ये त्यांना समजून सांगणं, शेतकऱ्याला समजून सांगणं किंवा शेतकऱ्याचं त्यांना समजून सांगणं. आणि पवार साहेब त्यावेळेस होते, मी होतो, विलासराव देशमुख होते, इतका साधेपणा आणि बारकाव्यानं त्यांचे निरीक्षण होते. हे वैशिष्ट्य मला फार मिळालं. वर्किंग कमिटीमध्ये मी ते बरोबर असले तरी फारसे ते बोलत नसले तरी नेमक्या विषयावर त्यांच्याकडे जर मॅडम सोनियाजींनी पाहिलं काही विषयावर तर तेवढ्या पुरतं ते मत मांडत असायचे.
यावेळी शहर आणि तालुका काँग्रेस, महाविकास आघाडी, पुरोगामी संघटना आणि अमृत उद्योग समूहातील विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.